Hi guys, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललेलो आहे गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी चाकणला, कारण तिथे सजलेलं आहे वृंदावनचा देखावा, म्हणून खूप जास्त बळजबरी करून आम्ही आमच्या पॅरेंट्सला म्हणवलेलं आहे. मम्मी पप्पांना म्हटलं आहे की जायचंच आहे आम्हाला, दरवर्षी कुठं नेत नाही, ह्या वर्षी तरी जायचंच आहे. तर चला, तुम्हाला भेटते डायरेक्ट रेडी होऊन. तर आता आम्ही झालेलो आहे रेडी. तर आमच्या घरातल्या बाप्पांची आरती घेऊन आम्ही निघणार आहोत. तर आरती घेऊया आणि मग निघूया. थांबा. तर आम्हाला ह्या मंडळाचा सुद्धा देखावा पाहायचा आहे, पण ते अजून सुरू नाही झालेलं, म्हणून आम्ही थोड्या वेळाने येणार आहे.
वर्षी सादर करत आहे देखावा कला आविष्कार मंच चाकण निर्मित दिसतं तसं नसतं.
हौसा, अरे हे हौसा, आता कुठं राहिली? अगं चाल पटापटा हा?
आले आले.
अगं आले आले काय? माझा लेक ऑफिसात निघून गेलो, जाऊन काय उपयोग आहे? चल पटापटा.
अहो, तुम्हाला अचानक भेट द्यायची होती ना?
हा? मग?
यायचं ना मग एकट्यानी.
असं का?
मला कशाला आणायचं सोबत?
बर.
चट माझा लेक दीपक आला असता मला न्यायला.
अरे वा, तू झाली. अगं माझा बी पोरगा ही झाली का काय तू?
बरं बरं, दोघांचा बी आहे.
अगं आजी बाबा, तुम्ही, मम्मी पप्पा, ताई दादा, बघा आजी बाबा आले.
Guys, hold on. Hold on, guys. I will join you later.
काय ग चिमणे, कशी आहेस?
मस्त, मजेत.
Yes.
याला काय नाही.
Ultra HD smart TV 72 इंची, डिस्काउंट 50%, फक्त 10 मिनिट.
काय?
यस, किती इंची म्हणालास? अहो बाबा, 72 इंची, भिंती एवढा.
अरे बापरे.
10 मिनिट.
वेळ खूप बाबा, व्हेरीफाय आहे.
अरे वा.
Card number.
हा.
Yes, order confirm.
काय झालं? कधी येणार आहे आपला टीव्ही?
थांबा बाबा, बघतो काय झाले. अरे छे, काय झालं रे यार? साईटच ओपन होत नाहीये.
अरे म्हणजे काय होतंय?
अरे, त्याचा काही ठाव ठिकाणा असेल ना हो?
कुठे आहे ते पाहिजे?
हे काय साहेब, इथंच आहे.
साहेब, आत येऊ का? या या. साहेब, साहेब, आमची फसवणूक झाली. आम्ही टीव्ही ऑर्डर केला होता, पण
काहीच ट्रॅक होत नाहीये. जो पत्ता दिला होता तिथं काहीच नाहीये.
जा, कोण्या अशा मुलाचा शिर घेऊन या ज्याचा चेहरा उत्तर दिशेला असेल आणि ज्याची माता आपल्या पुत्राकडे पाठ करून झोपलेली असेल.
विचार करण्यात वेळ करू नका कुबेरा. याच मस्तकाला जोडून बालक गणेशाला जिवंत करा.
अरे जाम है, ट्रैफिक जाम, अरे जाम है सुबह शाम. अरे घर से निकलता क्यों, तुझको क्या काम है? जाम है, ट्रैफिक जाम.
चला पोर्टेबल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट, चला पोर्टेबल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट. हो मॅडम, घ्यायचं का पोर्टेबल टॉयलेट?
ए नको बाबा, जा.
नका येऊ. चला पोर्टेबल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट. आणायचं नाही, नारायचं नाही, डायरेक्ट सोडायचं. हो दादा, घ्यायचं का पोर्टेबल टॉयलेट?
बरं झालं बाबा, टाइम आला. 2 तास झाले जोरात आलती.
द्या मग लवकर जरा.
हो, किती द्यायचे?
50 लाख द्या लवकर.
घे बाबा 50. हा, सुटलो बाबा.
चला पोर्टेबल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट. हे बाबा, देऊ का तुला पोर्टेबल टॉयलेट?
दे बाबा एखादं होळी पान तुकायला.
पैसे?
पान ठेव.
तो तसंच असते बाबा. हो मॅडम, देऊ का तुम्हाला पोर्टेबल टॉयलेट?
नको नको, लाज बीज वाटते का काय? बाई माणसाला विचारतो.
अहो, लाज वाटायचं काय मॅडम? या chakanच्या ट्रॅफिकमुळे 30-40% लोकांचं मूतखड्याचं प्रमाण वाढले. तुम्हाला नसेल घ्यायचं तर नका येऊ. ज्याचं करावं भलं ते म्हणते माझं खरं. समाजसेवा नावाची गोष्टच नाही. चला पोर्टेबल टॉयलेट, पोर्टेबल टॉयलेट.
हो चला, देवाच्या नावानं पाचशे द्या, चला देवाच्या नावानं पाचशे द्या. हो ताई, देवाच्या नावानं पाचशे द्या, चला. हाय, तू काय बाई आहे का? चल पाचशे लागतंय. हो दादा, देवाच्या नावानं पाचशे द्या की.
अरे तू ऐकून चायला भिकारी आणि एवढं छोटा मोठा तुला बघून वाटत ना तू भिकारी आहे.
मी भिकारी. हा मग. थांबा एक मिनिट. ओ दादा द्या ना. अहो आई घरी आजारी आहे, बापाचं तंगडं मोडलंय, मला आगवण लागली, दवाखान्याला जायला पैसे नाही. द्या दादा इथं जागू.
ए, थांब, थांब, देतो, देतो. अरे एवढे पाचशे कुठे असतात का पण?
अहो मी प्रोफेशनल भिकारी आहे. अंबानीच्या साईडला माझा बंगला आहे, इथं माझी चौथी पिढी भीक मागायची. याला वेळ झाला काय?
पाहिला या धंद्यात लय पैसे दिसतात मला. घेतो का उद्यापासून?
नाही नाही नाही, खांदाच्या आम्ही कोणाला घेत नाही.
हे हे धर 500, तुझा बाबा.
तसं तुला हप्ता परवडायचा नाही. पोलिसांना हप्ता देतो मी 50,000.
आईला 50.
समोर टाकली प्रजेस माय भाऊली, स्वराज्य पुन्हा दिले पुनश्च ज्योत देवली.
काय कमर
अर्पित करत आहे. ते वचन आठवा, ते वचन आठवा आणि माझा स्वीकार करा महादेवा.
पार्वती माता रोज येऊन महादेवाची पूजा करत होती.
पण महादेव समाधीतून काही केल्या बाहेर येत नव्हते.
The best. सगळे उप मंडळ बघून आम्ही सध्या चाललेलो आहे मेन मंदिराकडे, जिथे आम्हाला जायचं आहे, जिथं वृंदावनचा देखावा मांडलेला आहे. तर चला जाऊया. तर आमचे सगळे देखावे बघून झालेले आहे. सगळे खूप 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 जास्त सुंदर होते. वृंदावनपेक्षा मला सगळ्यात जास्त बेस्ट जे वाटलं ते स्वामी नारायण, नाही नाही, श्री स्वामी समर्थांचं जे होतं देखावा, तो सगळ्यात भारी होता. आता चाललेलो आहे आम्ही घरी, खाऊन पिऊन घर जाऊन सो जाने का.
Bye bye.
Bye bye.